आताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात सुप्रीम कोर्टाचा राज्य सरकारला मोठा दणका. पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा उच्च न्यायालयाचा आदेश कायम. पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा निर्णय योग्यच, सरकारी अपील फेटाळली. काही दिवसांपूर्वी राज्यात गाजलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं महायुती सरकारला मोठा झटका दिलाय. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला होता असा दावा पोलिसांनी राज्य सरकारनं केला होता. मात्र पोलिसांच्या मारहाणीमुळे पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप झाला होता. प्रकाश आंबेडकर यांनी हे प्रकरण न्यायालयात लावून धरलं होतं. त्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी अनेक वर्षांनी काळा कोट चढवून कोर्टात युक्तिवादही केला होता. यानंतर उच्च न्यायालयाने सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचा आदेश राज्य सरकारनं निकाल दिला होता. याविरोधात राज्य सरकारने तात्काळ सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानेही मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल उचलून धरत सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचा आदेश कायम ठेवला. हा महायुती सरकारसाठी मोठा झटका मानला जात आहे. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाशी संबंधित असलेल्या पोलिसांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली केल्याप्रकरणी राज्य सरकारही अडचणीत येण्याची शक्यता आहे. News fifteen मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.